रोड असलेले लाकडं केवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
पावसामुळेच खराब झालं आहे सर वाटतं.
हा वरचं ते गळतीमुळे पाण्यामुळे झालेलं आहे. वाळली आहे ती वरती.
काय रे? मला माहिती.
दम नाही रे बाजू ते खाली उतरायला पाहिजे. दोन माणसं आता आपली ह्याला गेल्यात. तिकडे पागालाच गेल्या तिकडे.
कशा पद्धतीने नियोजन असतं?
सुमारे 200 वर्षापासून मंदिराच्या सर्व धार्मिक कार्याचा अविभाज्य भाग असणारा गरुड मंडप हा क्षीण झाल्यामुळं आणि आपण बघताय खालच्या बाजूनं बराच भाग त्याचा खराब झाला होता आणि ते लक्षात आल्यावर आपण हा उतरण्याचा निर्णय घेतला आणि आता आज हे काम पूर्ण होत आहे आणि उद्यापासून स्वच्छता करून नवरात्राच्या 9 दिवसाकरता तात्पुरत्या स्वरूपात आपण गरुड मंडपाचीच प्रतिकृती म्हणून एक मंडप त्यावर उभा करणार आहे आणि त्यात 9 दिवसाचं नवरात्र अगदी सदरेवर देवीची पालखी पण त्याच पद्धतीने विराजमान होईल अशा पद्धतीने आपण सगळं नियोजन करतोय आणि नवरात्र झाल्यानंतर पुन्हा नव्याने गरुड मंडप उभारणीचं काम पूर्ण होईल. एका एक वर्षामध्ये हे काम पूर्ण चांगल्या पद्धतीने होईल असा आपला प्रयत्न राहील. शक्यतो आपण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत काम संपवून आपल्याला पुढचा वेळ चांगल्या ह्याच्यासाठी मिळावा यासाठी आपण प्रयत्न करतोय.
कशा प्रकारे नेमकं गरुड मंडप उभारण्यात येणार आहे काय?
ज्या पद्धतीनं 200 वर्षापूर्वी सागवानाच्या तोळ्यांच्या माध्यमातून आणि खांबाच्या माध्यमातून हा मजबूत मंडप उभा केला होता, त्याच पद्धतीनं त्यामध्ये कोणत्याही त्रुटी न ठेवता, म्हणजे सध्या आपल्याला असं निदर्शनास आलं होतं की आपल्या अभिषेक घालण्याच्या पाण्याचा त्याच्या खांबांमध्ये प्रादुर्भाव होऊन ते मधले खांब खराब झाल्यामुळे आपल्याला हे पुढचं सगळं काम नव्यानं करावं लागत आहे. तर ते होऊ नये परत आणि पुढच्या 200 वर्षात त्याला काय होऊ नये अशा पद्धतीचा मजबूत मंडप उभा करण्याचं आता सध्या काम सुरू आहे. संपूर्ण सागवान वापरलं जाणार आहे आणि संपूर्णपणे नव्यानं सगळंच लाकडी काम आपण ह्यामध्ये वापरतोय.